यवतमाळच्या वडगाव रोडवरील नरसिंग नगरात राहणाऱ्या सप्रे कुटुंबियांनी दत्तक दिलेल्या मुलाचा घातपात झाला असा आरोप करण्यात आला. या प्रकरणात चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत कुटुंबियांनी जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. 28 मे 2023 रोजी दिग्रस तालुक्यातील तूप टाकळीमध्ये मोटरसायकलचा किरकोळ अपघात झाला होता. तर अपघातग्रस्तांना परेश भोरे याला मोठ्या प्रमाणात मारहाण केली होती. यात भोरे कोमात गेला आणि त्याचा nagpurात उपचारादरम्यान मृत्यू झाला. दारव्हा SDPOला या प्रकरणी तक्रार देण्यात आली, तर भोरेचा मोबाईल डाटा तपासण्यात आला नाही, उलट मयतावरच गुन्हा दाखल करण्यात आला. तर मारहाणीनं त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणात आरोपीवर गुन्हा नोंदवण्यात यावा अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे.
तर याची चौकशी दिग्रस पोलिसने बरोबर केलेली नाही आहे. त्याच्यावर मयतवर गुन्हा दाखल केलेला आहे. आमची मागणी आहे की ज्यांनी लोकांनी मारहाण केली त्याच्यामध्ये मृत्यू झाला त्यांच्यावर पुन्हा गुन्हा दाखल करण्यात यावा, 302 दाखल करण्यात यावा आणि त्याच्यावर ताबडतोब कारवाई करण्यात यावी.
तर आमची एक मागणी आहे की समोरचा जो आहे संजय शेंडगे, त्यांनी ज्या लोकांनी मारलं त्यांची कसून चौकशी करावं. त्यांना आरोपी म्हणून आम्ही जे नावं दिलेले आहेत त्यांच्यावर सुद्धा 302 कलमान्वये त्यांनी हत्या केली माझ्या मुलाची, त्याच्यामुळे 302 हे करून त्यांचे मोबाईल तपासावं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही साखळी उपोषणामध्ये जर नाही झालं तर आम्ही आमरण उपोषणाचा सुद्धा इशारा देऊ.